नमस्कार. जानकीने ऐश्वर्याला चांगलंच खडसावलेलं असतं. सोनाऱ्याच्या दुकानात जानकीने ऐश्वर्याची चांगलीच लायकी काढलेली असते. नवरा बायकोचं प्रेम म्हणजे नक्की काय जानकीने तिला स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि सारंगला तुम्ही बुचगावणं केलंय असं सुद्धा तिने टोमणा मारलेला असतो. त्यावेळेला सारंग जानकीवरती आवाज चढवतो. त्याच वेळेला जानकी सारंगला म्हणते, वा सारंग भाऊजी, तुम्हाला आवाज चढवता येतो नाही? प्रत्येक वेळेला जर का आवाज चढवताच येत असेल तर तो आवाज तुम्ही माझ्यावरती चढवण्यापेक्षा तुमच्या बायकोवरती चढवा, जेणेकरून तुमची बायको तुमच्या ताब्यात तरी राहील. आणि जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या ठेव हा कडा तुझ्याजवळ, तुझ्या वडिलांना द्यायचा आहे ना कडा, दे, माझी काहीच हरकत नाही. ज्या दिवशी मी रणदिव्यांच्या घरात वाजत गाजत येईन ना तेव्हा तू स्वतः हा कडा मला देशील, कारण तोपर्यंत तरी हा कडा मी तुला दान दिलंय असं समज आणि इतना चालती पट. आणि स्वतः जानकी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या का का तुम्ही असं वागता? पण ऐश्वर्या काहीच बोलत नसते. इकडे ऐश्वर्या तो कडा घेऊन सयाजीरावांच्या घरी आलेली असते आणि ती सयाजीरावांच्या हातात तो कडा घालते आणि म्हणते, डॅड, हा तोच कडा आहे जो कडा ऋषिकेशच्या हातात असायचा. तेव्हा सयाजीराव म्हणतात, वा ऐश्वर्या वा, खरंच मानलं पाहिजे तुला, मला तर तुझी खूपच काळजी वाटते बाळा. खरं सांगायचं तर अभिमान आहेच, पण कितीही काही झालं तरी मला तुझी काळजी वाटते. किती वेळा तुला समजवायचं बाळा, नको असे नादाला लागू नकोस, सोडून दे विषय आता त्यांचा, त्यांना त्यांचं आयुष्य जगू देत आणि आपण आपलं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, त्या जानकीला मी सहजासहजी तिचं आयुष्य जगू देणार नाही, त्या जानकीला मी कायमचं उद्ध्वस्त करेन, तेव्हाच मी शांत बसेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सयाजीरावांना बसलेला असतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते, डॅड चला आपल्याला घरी जायचं आहे. तेव्हा मग सयाजीराव तिच्यासोबत घरी जायला निघतात. समोरच बसलेल्या नानांना सयाजीराव जाऊन भेटतात, त्यांच्या हातात हात मिळवतात. तेव्हा नानांचं लक्ष सयाजीरावांच्या त्या हातातल्या कड्याकडे जातं. तेव्हा लगेच नाना सुमित्राला बोलवून घेतात आणि तिला सयाजीरावांच्या हातामधलं कडं दाखवतात. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, हे तर आपल्या ऋषिकेशचं कडं आहे आणि लवकरात लवकर हे कडं आपण आपल्या जवळ घेतलं पाहिजे.
हे बघा सयाजी भाऊजी, प्लीज हे कडं परत द्या. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, आई प्लीज, हे कडं मी माझ्या बाबांना, माझ्या डॅडना स्वतः गिफ्ट केलंय. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुझी नाटकं मला सर्व समजतात, पण हे कडं मला आत्ताच्या आता पाहिजे, कारण ते ऋषिकेशच्या आईने तिच्यासाठी बनवलेलं कडं आहे आणि खरं सांगायचं तर ती एकच आठवण त्याच्या जवळ आहे. त्यामुळे ऋषिकेशचं ते कडं मी त्याला स्वतः भेट म्हणून देणार. सयाजी भाऊजी प्लीज, याची काही किंमत असेल ती मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, अहो वहिनी असं काय करताय, अहो तुम्हाला हे कडं पाहिजे ना. आणि ते स्वतःच्या हातातील कडं काढतात आणि सुमित्राच्या हातात देतात आणि म्हणतात, वहिनी अहो तुमच्या शब्दाबाहेर नाही मी, अहो तुम्हाला हे कडच पाहिजे होतं ना, दिलं तुम्हाला हे कडं. अहो वहिनी असे हजारो कडे करीन की हो मी, पण त्यासाठी मला त्या ऋषिकेशच्या कड्याची गरज नाही. मी या ऐश्वर्याला सुद्धा बोललो होतो, पण पोर ऐकेल तर खरं ना, शेवटी बापाला लेकीचं ऐकावंच लागतं आणि म्हणून मी तिचं ऐकलं, पण प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा सुमित्रा बोलते, it's okay, माझा काही गैरसमज वगैरे झाला नाही, मी फक्त ते कडं मागितलं जेणेकरून लवकरात लवकर ते कडं मी ऋषिकेशच्या ताब्यात देईन आणि ऋषिकेश आनंदी खूप होईल. इकडे जानकीने ऋषिकेशसाठी खूप मोठी पार्टी ठेवलेली असते. जानकी ऋषिकेशचे डोळे बंद करून त्याला एका ठिकाणी आणते आणि त्याचे डोळे उघडते. समोर असलेलं डेकोरेशन बघून, फुलांचा वर्षाव बघून ऋषिकेशला खूपच आनंद होतो. सगळी शेतकरी ऋषिकेशच्या वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देण्यासाठी तिथे आलेली असतात. जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश कसं वाटलं हे सरप्राईज? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी माझ्या आयुष्यात मला असं कोणीच सरप्राईज दिलेलं नाही. हे सरप्राईज बघून मला खरंच खूपच आनंद झाला. जानकी खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सरप्राईज तुम्ही आज मला दिलं आणि या गोष्टीचा मला आनंद आहे जानकी. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश मी तुमच्यासाठी आणि तुमची लेक तुमच्यासाठी काही करू शकतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो ना, तुम्ही दोघी तर माझ्या ताकद आहात, तुम्ही काही करू शकता याची मला खात्री आहे, म्हणूनच तर मी स्वतः तुमच्याशिवाय अपुरा आहे. हे ऐकून ऋषिकेश, जानकी आणि ओवी खूपच खुश असतात. त्याच वेळेला ओवी म्हणते, पण बाबा हे तर खरंच सरप्राईज नाहीच, खरं सरप्राईज जर का बघायचं असेल तर ते बघा. आणि ऋषिकेश वळतो तर रणदिवे फॅमिली पूर्णपणे तिथे आलेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेशला त्यांना बघून आतल्यात खूप आनंद होतो, पण तेवढ्यात तो पाठ फिरवतो आणि तो जानकीला म्हणतो, जानकी, तू यांना इथे का बोलवलंस? तुला यांना इथे बोलवायची काय गरज होती? एक वेळेस सौमित्र अवंतिका ठीक आहेत, पण या सारंगला तू इथे का बोलवलंस? या सारंगचं तर मला थोबाड सुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा प्लीज प्लीज दादा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीही मुद्दाम केलेला नाही. दादा तू माझा एवढा रागराग का करतोस? तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, कारण तू माझ्या बायकोचा अपमान केलायस, कारण तू माझ्या बायकोला नाही नाही ते बोललायस आणि तुझ्या लेखी माझ्या बायकोची किंमत जर का काही नसेल ना ऋषिकेश सारंग, तर माझ्या लेखी तुझी किंमत काहीच नाही. तू आताच्या आता इथना निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा सारंग खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा प्लीज असं नको करूस, अरे तो तुझ्या वाढदिवसानिमित्त इथे आलाय. तेव्हा मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, माझ्या वाढदिवसानिमित्त? माझ्या वाढदिवसाची काळजी याला करायची गरज नाही, त्यासाठी मी स्वतः समर्थ आहे. आत्ताच्या आता यांनी इथून निघून जावं आणि परत याने याचं थोबाड मला दाखवूच नाही. प्लीज तू जा ना रे, नको इथे थांबूस. मला खरं सांगायचं तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. सारंग, तुला वाटतंय का की मी आता सुद्धा खुश राहू नये? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जेव्हा सुमित्रा ऋषिकेशला ते कडं देईल तेव्हा ऋषिकेश ते कडं घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.